स्थैर्याचे प्रतीक आहे. या ध्वजाला मान देण्यासाठी प्रत्येक जण आपली तुकडी आपापल्या सादर प्रत्येक दक्षिणा.
हिंदूंचे संघटन हाच देशातील सर्व समस्यांवर उपाय आहे, असे प्रतिपादन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत संघ संचालक नानासाहेब जाधव यांनी शनिवारी झालेल्या प्रांत संघ शिक्षा वर्ग समारोप समारंभात केले.
या बातमीचे प्रायोजक हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह, सम्राट चौक, Solapur.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पश्चिम Maharashtra संघ शिक्षा वर्गाचा समारोप रविवारी सायंकाळी ह दे प्रशालेच्या मैदानावर मोठ्या उत्साहात झाला. 17 मे ते 1 जून दरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा Solapur सह नाशिक, पुणे, नगर, सातारा, सांगली, कोल्हापूर या 7 जिल्ह्यांसाठीचा पश्चिम Maharashtra निवासी संघ शिक्षा वर्ग झाला. या वर्गाच्या समारोपाप्रसंगी प्रांत संघ संचालक नानासाहेब जाधव यांनी मार्गदर्शन केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून वामसी लॅब लिमिटेडचे CM Keshava Reddy उपस्थित होते. यावेळी व्यासपीठावर वर्गाचे सर्वाधिकारी रवींद्र वंजारवाडकर, वर्ग कार्यवाह राहुल पुंडे, वर्गपालक दीपक काळे, Solapur शहराचे शहर संघ संचालक राजेंद्र सा काटवे उपस्थित होते.
प्रदर्शनासह एक एक पाऊल उताना, पावलातून मन जुळताना, या गीतांच्या ओळीनुसार संचलनात पावले जुळली की मन जुळतात आणि हाच संघकामाचा उद्देश असतो. संचलन व अन्य ठिकाणी होणाऱ्या संचलनामध्ये मुख्य फरक म्हणजे संघाचा संचलनाचा उद्देश हा शक्ती प्रदर्शन असा असतो. यांच्या संचलनात एक शेवटची सर्वांचा स्वभाव म्हणावा हा त्या संचलनाचा उद्देश. संघ संचलनाचा उद्देश प्रदर्शन. हे संचलन परमपवित्र प्रतीक.
क्रमिका 1 2 3 अविरत प्रयोग. क्रमिका 1 2 3 अविरत प्रयोग. गुरु.
भारत मातेला वंदन करून प्रात्यक्षिकाची सुरुवात.
द्वि गत्युक्त प्रकार 3. गुरु.
स्वतःचे आत्मबल व शौर्य हा या प्रात्यक्षिका तलवार, ढाल
प्रतिसर चतुर्वार गुरु.
ह्या प्रकाराला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे.
क्रमिक 1 2.
यासाठी संघामध्ये दंडयुद्ध या अभ्यासक्रमाचा
डॉक्टर नवीन नियुक्त केले ते आणि एवढं माहिती.
समावेश केलेला.
कोष्ठाघात सीधा प्रतिसर.
मन आणि मनगट यांचा विकास हे या दंडयुद्ध शिकवण्यामागचं कारण.
आघात प्रतिसर.
मनगटाच्या हालचालीनुसार दंड फिरवणे.
सीधा प्रतिसर.
हातामध्ये शस्त्र असेल.
जिथे संपदेला असे थोर मान, जणू वैभवाचे सजे शिल्प छान.
सुवर्णाची या ग्राहका नम्र राहे, असे सर्व भूमंडळी एक आहे.
असे सर्व भूमंडळी एक आहे.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.